My brother and I used to play this on the streets of Asheville.
हे लोकेशन एकदम बेस्ट आहे. हां, आम्ही ॲक्च्युली हे 2 महिने अगोदर बुक.
की हा सेफ आहे म्हणून.
नमस्कार, मी शिल्पा, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर आत्ता आपण आलेलो आहोत पिसगा माउंटेनला, म्हणजे ते asheville अगदी जवळ आहे आणि खूप छान लोकेशन आहे. ॲक्च्युली लोकेशन म्हणजे इथं आपण काय फिरायला वगैरे आलेलो नाही आहे, आम्ही एअरबीएनबी थ्रू असे स्टे बुक करत असतो. तर तेच एक स्टे बुक करतानाच आम्हाला हे एक सुंदर असा स्टे इथे दिसला, तर आपण आत्ता तिकडे आलेलो आहोत. हे एक treehouse आहे आणि खूप सुंदर आहे आणि आमची खूप दिवसांपासून इच्छा होतीच की ट्री हाऊसमध्ये राहायला जायचं. तर आत्ता आपण 2 दिवसासाठी इथे आलेलो आहोत. विकेंड आहे तर म्हटलं छान टाईम स्पेंड करूया इथे. आणि आता गरमीसुद्धा कमी झालेली आहे आणि खूप छान वेदर झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर पक्ष्यांचा वगैरे आवाज येतोय मागे. आणि जर तुम्ही इकडे पाहिलं राईट साईडला तर हा आपला स्टे आहे, treehouse आहे. आणि इकडे तुम्ही राईट साईडला पाहिलं तर इथे फायर पीट आहे, तर तिथे आपण रात्री मस्त बॉनफायर करत बसूया. लास्ट टाइम तर तुम्ही जर स्टे बघितला असेल टेनेसीला आपण गेलेलो तेव्हाही तिथे बसलेलो, खूप सुंदर होता तो सुद्धा स्टे. त्याच्यापेक्षा तुम्हाला हा स्टे खूप आवडेल. तुम्ही इथे पाहू शकता, आता इथे लिहिलेलं आहे tree house, no jumping on the bridge, म्हणजे इथे ब्रिज उड्या मारत जायचं, तू नको जाऊ.
उड्या मारत जायचं.
इथे किती छान त्यांनी ब्रिज बनवलेला आहे, तुम्ही पाहू शकता. treehouse म्हणजे तुम्ही पाहू शकता इथे सगळ्या ट्री आहे आणि ट्रीला सपोर्ट घेऊन त्यांनी ते हाऊस बनवलेलं आहे. खाली जर इथे तुम्ही जसं समोर याल तर खाली हा असा एकदम स्विंग ब्रिज आहे, म्हणजे स्विंग एवढा होत नाहीये बट करू पण नका.
झालं बघ.
तू आला की होणार तो.
फॉर्म आहे एक, अजून एक ट्री आहे ना.
इथे एक ट्री आहे, तिथे एक ट्री होती ही एक, आणि तिथे 2-3 ट्री आहे, तुम्ही पाहू शकता घराला. आणि खाली जर तुम्ही पाहिलं डीप किती खोल आहे ते बघितलं दिसतंय व्हिडिओमध्ये.
खालीच का नाही बनवलं?
treehouse आहे ना, ते उंचावरती असणार ना, बेसवरती थोडी असणार.
छान.
इथे ब्रिज बघ किती बनवले स्ट्रॉंग त्यांनी, ट्रीला सपोर्ट घेऊन सगळं दोन. आणि हा क्यूट असा स्टे आहे आपला, फॉल कलर मध्ये तर खूप सुंदर दिसतो तो. हा, आम्ही याचे फोटो पाहिलेले तेव्हा ते फॉल कलर्स मधले होते आणि हा कलर यायला सुरू झालेला आहे. तुम्ही पाहू शकता काही काही झाडांचे पाने तुम्हाला थोडीशी कलरफुल दिसतील, पण पूर्ण झालेलं नाहीये, बट खूप सुंदर फोटो होते. आणि आपण पण अर्थात काढणारच आहोत सुंदर सुंदर फोटो. तर तुम्ही इथे येऊन पाहू शकता.
सुंदर सुंदर फोटो. नाईस.
आता इथे एक मोठी ट्री आहे आणि आपण अगोदर बाहेर पाहूया का. इथून त्याने एक बनवलेला आहे मागे आणि आतमधून सुद्धा एंट्री आहे मागे. हा पूर्ण व्ह्यू पाहू शकता. पूर्ण इथे ग्लासवाले आहेत, हे सगळे विंडो आहेत आतमध्ये ते.
आतून पण व्ह्यू छान.
हा, तर आतून पूर्ण सगळे ग्रीनरीच दिसते, तुम्ही पाहू शकता. आणि इथे मस्त चहा कॉफी मस्त आपण घेऊ शकतो बसून.
तर इथे चेअर्स वगैरे ठेवलेले आहेत आणि इथे असं स्पेस बनवलेला आहे. किती एकदम विचार करून सगळं.
इथून पण डोर आहे ना एक?
हा, इथून पण डोअर आहे जे आतून नाही का इथे बसायला असं.
हो.
खूप छान. आणि इथे ही समोर एक ट्री होती मोठी आणि इथून एक हे आहे, वरती पाहू शकता.
दोन ट्रीच्या बेसवरती बनवलेत.
हो, ओके. आणि तुम्ही इथे आल्यानंतर तुम्ही पाहू शकता किती क्यूट असं बनवलेले आहे केबिन. आणि पण इथे तुम्हाला सगळ्या सोयी सुविधा अशा मिळणार नाही आहेत, म्हणजे इथे लाईट सुद्धा नाहीये. इथे तुम्ही पाहू शकता.
लाईट आहे की?
नाही, त्यांनी तिथे बॅटरी ठेवलेली आहे, तर तिथे चार्ज करू शकतो. आणि लाईटसाठी हे ठेवलेलं आहे असे पोर्टेबल, तर हीच लाईट रात्री फक्त असते आपल्याला.
वरती पण आहे.
अँड वरती तिथे तुम्ही पाहू शकता वरती सुद्धा. आणि आतमध्ये तुम्ही पाहू शकता हे सगळे विंडो अशा आहेत ग्लासच्या, तर पूर्ण सगळा सुंदर असा व्ह्यू आहे. आणि सकाळी आपण इथेच खेळत बसलेलो, मस्त चहा वगैरे बनवलेला आणि बाहेरच पडावं वाटत नव्हतं, त्यामुळे इथे आपण गेम वगैरे खेळत बसलेलो. तो व्हिडिओ मी दाखवते तुम्हाला आता.
चहा घ्यायचा आहे पण इथे बंद झालं ना ते.
हा ना.
मग आता काय गेम काढलाय? कोणता गेम?
हा, आता सकाळी इथे ऍक्च्युली तुम्ही पाहिलं असेल रात्री तर व्हिडिओ घेतला नाहीये. इथे लाईट वगैरे नाहीये, त्यांनी असं हे लाईट्स ठेवलेले बल्ब, तर ते ऑन करायचे होते, असं लाईट वगैरे पण नाहीये. सो TV नाहीये, इंटरनेट नाहीये, काहीच नाहीये इथे. आणि मग सकाळी आम्ही उठलो आणि छान मग चहा वगैरे केला अविनाशने. आणि मग आता बाहेर खूप थंड आहे, तुम्ही पाहू शकता मी सगळं हे घालून बसलेले आहे. तर बाहेर आपण आता लगेच जाऊ शकत नाहीये. सो मग इथे गेम त्यांनी ठेवलेला होता चेकर्स, तर तो आता आम्ही थोडंसं खेळत बसतो. तर छान आहे, इंटरेस्टिंग आहे गेम, थोडासा चेस सारखाच आहे.
हरवायला मजा येते तुला?
येस, तर आता आपण येस, चला तर आता गेम खेळूया आपण एक थोडं.
आता बघूया कोण हरतंय. मी जिंकणार.
मी जिंकणार, बघूया.
मी जिंकणार.
<laughs> चलो आता गेम सुरू करू आपण थोडं. गेम सुरू झालेला आहे आणि ऍक्च्युली हे काही नसल्यामुळे इथे आम्ही हा गेम खेळतोय आणि ते खूप छान वाटलं. असे स्टे पाहिजेत कधीतरी आपल्याला vacation वरती जायचे असेल तर असं निवांत शांत आणि छान निसर्गाच्या सानिध्यात जायचं आणि मस्त टाइम स्पेंड करायचा. आणि हा जो डोअर होता जे बाहेर आहे बाल्कनी, त्याला एंट्री. आणि मग इथून वरती, आता वरती स्ट्रॉंग आहे पण खूप छोटी पण आहे. आणि वरती आल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही असं सुंदर पूर्ण व्ह्यू आहे. खूप असं छोटं आहे वरती. इथे त्यांनी हे धरायला बनवलेलं आहे खाली उतरताना वगैरे. आणि इथे ही मॅट्रेस आहे, पण व्ह्यू तुम्ही पाहू शकता सकाळी इथे पूर्ण उठल्या उठल्या एवढं छान वाटतं. आणि इथे छोटंसं याच्यामध्ये ते ब्लँकेट वगैरे ठेवलेलं आहे. इथे ना इथे आजूबाजूलाच भरपूर साऱ्या ट्रेल आहेत. म्हणजे हे पिसगा माउंटनच आहे ना, पिसगा माउंटनमध्येच आहेत. आणि हे जे ओनर आहेत त्यांचे ही प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे आणि भरपूर इथे म्हणजे 3-4 Airbnbचे स्टे सुद्धा आहे. त्याच्यामध्ये हे एक आहे ते treehouse होतं. अदरवाईज दुसरे जे आहेत ते केबिन्स जशा असतात आपण इतर वेळेस जातो तशा केबिन्स आहेत तिकडे, बट जवळ नाही आहे, तुम्हाला दिसणार नाही. भरपूर असे रोड आहे दूर दूरपर्यंत. आणि इथे असं त्यांनी पूर्ण रोड बनवलेला आहे गाडी यायला.
आता दाखवूया ना रोड कसा होता तो.
हो,
आणि त्यांनी ते इन्स्ट्रक्शन मध्येच लिहिलंय, नॉर्मल गाडीमध्ये येऊ शकत नाही, 4x4च हवी आहे, 4 व्हील ड्राईव्ह हवी आहे म्हणून.
त्यांची पाणी लागली असते.
<laughs> आपण गेलो होतो एका ठिकाणी, आठवते का नोव्हेंबरमध्ये?
<laughs> हा, किती छान आहे पण हे.
चला,
जर तुम्हाला ऑफ the grid जायचं असेल तर हे लोकेशन एकदम बेस्ट आहे. म्हणजे काहीच नाही इथे, कोणी तुम्हाला रीच आउट करू शकणार नाहीये किंवा तुम्ही कोणाला रीच आउट करू शकणार नाहीये. इथे या स्टेचा ॲड्रेस असा नाहीये. जेव्हा तुम्ही हा स्टे बुक करता ना तेव्हा ते ओनर आपल्याला ॲड्रेस सेंड करतात, ते बाहेरचा ॲड्रेस सेंड करतात आणि तिथून मग ते डिरेक्शन सांगतात की कुठून कसं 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 पोचायचं इथे ते, कारण याचा एक फिक्स असा ॲड्रेस नाही आहे. तर वाव,
कारण की गुगलची गाडी आली नसेल इथपर्यंत.
गुगलची गाडी आली नसेल आता तुम्हाला रोड दाखवते जाताना की कसा रोड आहे तो, झिगझॅग झिगझॅग झिगझॅग. आणि इथे एंड झालाय, तुम्ही इथे पाहू शकता इथपर्यंत त्यांनी असा रोड बनवलाय आणि तिथून पुढे पूर्ण मग जंगल सगळं.
चला. जंगल. हा, इथे कोण गेलं नाही म्हणून, नाही तर तो पण रोड बनला असता.
तुला माहिती आहे ॲक्च्युली ते समोर कलर दिसतात थोडे थोडे आता व्हिडिओमध्ये, पण काय भारी वाटतं इथे ना
खूप छान आहे. अरे आपलं हे आहे ना, हे बाई इथे काय बनवलं त्यांनी, पाळणा.
एकदम. बघ ना, हा म्हणजे आपल्या आपल्या केबिन पासून थोडस समोर आलं तर हा काय भारी केलंय
आणि हे यांचंच आहे, हायलँड्स वाल्यांचंच आहे, पिसगावाल्यांचं. जा आता झोपायत झोप.
सगळ्या त्यांनी ट्रीचं हे करून बनवलंय ना सपोर्टनी. ये आता मी जाते.
आता बरोबर आहे, आता टेस्टेड आहे ना, आता टेस्टेड आहे. टेस्टिंग झाल्यानंतर गेलेत बघा
<laughs>
की हा सेफ आहे म्हणून. कसं वाटतंय?
नाही
डिफिकल्ट होता?
या
होतं डिफिकल्ट? ते रशी आहे ना.
ओके ओके. पण हे खूपच हे झालंय माहितीये तुला.
काय झालंय?
साल कशी निघाली झाडांच्या.
मजा आली?
येस, नाईस, छान होतं.
आता नेक्स्ट
हे काय आहे इथे?
विहीर <laughs> नाही आहे, काहीतरी तुटलेला पार्ट आहे.
<laughs>
बघूया चला आता.
कसं आपल्याला आवडतात ना माउंटेन्स, ट्रीज, ग्रीनरी.
तुला आवडतात
किती छान होतं ना ते.
कोणतं वुड्स ना?
आता हा वुड्स गेलेलं.
हो,
आणि हे बघ ना रोड कसे आहेत, खूप आतमध्ये आहे ऍक्च्युली. तुम्ही आता पाहिलं ना रोड, तर मेन रोड खूप दूर आहे ऍक्च्युली, 5-10 मिनिट तर असेल.
त्यांची प्रायव्हेट प्रॉपर्टी आहे ना ही सगळी.
हा, आता इथे पाहू शकता, इथून हे गेट त्यांनी बनवलेलं आहे, इथे प्रायव्हेट बोर्ड सुद्धा लिहिलेला आहे. तर हे प्रत्येक वेळेस ओपन करावं लागतं आतमध्ये जाताना, बाहेर आल्यानंतर ओपन करून मग गेट बंद करूनच जायचं. तर आता आपण अगोदर सिटीमध्ये जाऊया, कारण नेटवर्क नाही आहे. नेटवर्क येईल आणि मग पाहूया आपण आपण कुठे जायचं ते. किती छान दिसतात स्काय बघ ना, आणि पुढे सगळे माउंटेन्सच आहेत तिथे.
हे विंडोजचा वॉलपेपर आहे.
<laughs> हा ना, कसे चाललेत लाईनने सगळे.
डक आहेत ते.
<laughs> आपण आलोय आता ॲशविलच्या डाऊनटाऊनला इथे, आणि काहीतरी इथे इव्हेंट आहे, बट आपल्याला पार्किंगच मिळत नाहीये. 5 मिनिटं झालं आपण फिरतोच आहे. आपण इथे ॲशविलच्या डाऊनटाऊनमध्ये आलेलो आहोत आणि इथे ऑक्टोबर फेस्ट चालू आहे. म्हणजे आपला जसा दिवाळीचा फेस्ट असतो, तुम्ही पाहिलं असेल, तर तिथे लोकल बिझनेसेस वगैरे सगळे असे कॅनोपी लावतात. तर तसेच इथे सगळे माझ्या मागे तुम्ही पाहू शकता, लोकल बिझनेसेसनी इथे कॅनोपी वगैरे लावलेले आहेत आणि भरपूर सारी इथे गर्दी आहे. तर तुम्ही हा बॅकग्राऊंड नॉईज भरपूर असेल, तर इकडे पाहू शकता.
आवाज पण आहे, आवाज पण आहे.
My brother and I used to play this on the streets of Asheville 4 years ago. We moved here, man. We used to bust.
Fest आहे.
या कॉन्सर्ट चालू आहे इथे. किती हा
लाईन बघ किती मोठे आहेत. आणि सगळे लोकल ब्रुवरीज वगैरे आहेत बघ ना, बिअर वगैरे त्यांचे आहेत ना.
हे काय हायलँड
थोडस बसूया आता, एन्जॉय करूया. सगळीकडे लाईनच आहेत.
छान आहे, वेळेत आलो आपण.
फूड ट्रक मध्ये जायचंय हे पुढे येऊन.
या <laughs> thank you.
You're such a nice looking couple. You guys are
Thank you. हे काय घेतलंयस आता जॅस्मिन?
या हा जस्मिन आहे, जस्मिनचा हे बघा, कृष्णा's कबोर्ड रिच्युअल, ह्यांचा ब्रँड आहे लोकल आणि खूप सुंदर, खूप छान स्मेल आहे याचा.
हो, लोकली ओन्ड आहे.
ॲक्च्युली जस्मिनचा मला आवडला.
घ्यायचं जॅस्मिन?
मग सँडल, रोज वगैरे सगळेच आहे तिथे मल्टिपल, आणि खूप प्युअर ऑर्गॅनिक आहे हे.
मग घेऊया. हे बा गाडी. वाव,
अच्छा, हे डाऊनटाऊनसाठी आहे का तुमच्यासाठी?
बघा लाजूम.
हा
हो, तसेच असेल.
<laughs>
<laughs> मला वेव केलं सगळ्यांनी.
हा,
नाईस.
किती छान असतात ना इथे लोक, सगळे असे रिस्पॉन्ड करतात.
<laughs>
तर ॲक्च्युली इथे आज डाऊनटाऊनमध्ये हा कार्यक्रम असल्यामुळे इथेच भरपूर गर्दी आहे. आणि आता ॲक्च्युली आपल्याला 5 वाजून गेलेले आहेत, त्यामुळे आपल्या तिथे तर माहिती आहे तुम्हाला आपण काही जेवण वगैरे बनवणार नाही आहे. तर सो आपण आता काहीतरी पिकअप करूया आणि मग आपल्या जाऊया ट्री हाऊसला, मस्त तिथं बोन फायर वगैरे करून छान टाइम स्पेंड करू. तर आत्ता आपण घरी आलेलो आहोत. ती पाहू शकता तशी लाईट आतमध्ये छोटे पोर्टेबल ती लावलेली आहे मी. इकडे जे होतं बोन फायर, तर अविनाश तिकडे तो लावायचा प्रयत्न करतोय. थोडंसं ओलं वगैरे आहे. हां, आम्ही ॲक्च्युली हे 2 महिने अगोदर बुकिंग केलेली आहे tree houseचं, तर तेव्हा कुठे आम्हाला हे फक्त 2 नाईटसाठी भेटलं, 2 दिवसच. आणि मस्त आता इथे येऊन ॲक्च्युली तिथे लाईटवरती जे इंडक्शन होतं त्याच्यावरती मस्त आम्ही चहा बनवलेला आहे आता. आणि आमचा आता प्रयत्न चालू आहे, बट इथे आता केरोसिन वगैरे काहीच नाही आहे. सो फक्त ह्याच्यावरती खूप डिफिकल्ट आहे आता हे लागणं. फक्त पानं जळतात पटकन लगेच.
चला, प्राणी यायचे बाहेर बॉनफायरचा.
प्लॅन झाला, फसला असतो, कारण आता ओले होते ना लाकड वगैरे, सो पेटच घेत नव्हते ते.
पाऊस पडलेला आणि ओले होतं ते.
त्यामुळे आता तो तर प्लॅन झाला आपला. अंधार खूपच पडला लगेच, त्यामुळे आलो आता. मस्त आपला डिनर चाललेला आहे. बघू शकता इथे लाईट वगैरे काहीच नाहीये. ही जी पोर्टेबल लाईट दिलेली आहे तर ती तेवढीच आहे.
तेवढीच.
आणि मस्त आता डिमेबल वगैरे लाईट आहे, तर मस्त आपण आता डिनर करूया. दुसऱ्या दिवशीची मॉर्निंग आहे आणि पूर्ण क्लाउडी आहे इथे बाहेर, तुम्ही पाहू शकता.
कावडीच आहे हो, पूर्ण कावडी.
आणि अविनाश इथे बाहेर आला कीच लवकर उठतो है ना, vacation वरती आला की याला लवकर उठायचं असतं.
रोज उठतो लवकर.
मस्त चहा बनवतोय, बनला ॲक्च्युली.
रेडी.
मस्त चहा बनलेला आहे. आणि आपण हे इथून पाहू शकता, हा डोअर आहे, तर इथून ही मस्त त्यांनी ही बाल्कनी छोटी बनवलेली आहे. आणि इथे पण स्पेस थोडा बनवलेला आहे ठेवायला कॉफी वगैरे आपण जर घेणार असेल तर. आणि इथे मस्त आता आपण चहा पीत बसूया. तुम्ही पाहू शकता इथे छान चेअर वगैरे ठेवलेले आहेत आणि किती सुंदर सकाळ आहे आज. आता हे बघा, हे ब्रिजवरून जेव्हा येत असतं ना तेव्हा पूर्ण घर हलतं इथे.
घर नाही हलत.
हे आवाज येतोय बघ घरामध्ये. घरामध्ये जर कोण असेल ना तर पूर्ण घर हलल्याचा फील येतो,
<laughs> मग चांगलं आहे ना, कोणतरी येईल, आल्यानंतर कळेल ना.
कळेल. हां
जायची इच्छा होईल ना.
हां, झालं पण आता आपला टाइम संपला इथला.
टाईम संपला.
<laughs> आता चेकआउट वगैरे झालेलं करायचं आहे ॲक्च्युली.
चला आता. वेदर पण खूप छान झालंय.
हां, वेदर खूप छान आहे, त्यामुळेच तर निघावंसं वाटत नाही आहे इथून ॲक्च्युली.
वेदर पण खूप छान झालंय.
खूप छान आहे ॲक्च्युली आज वेदर पण. ठीक आहे, छान होता स्टे, आवडला मला. खूप भारी फोटो काढलेत. <laughs>
इन्स्टावरती पहा.
इन्स्टावरती पहा shilpa's diary. And आता बघूया इथे ट्रेल वगैरे आहे तर तिकडे जाऊया थोडंसं आणि मग बघूया इथलं एखादं लोकेशन करून आपल्याला रिटर्न निघायला हवं आज, कारण आता वेळ झाला आहे आणि ड्राईव्ह पण आहे खूप आपलं. तर ओव्हरऑल तुम्हाला या स्टेबद्दल काही क्वेश्चन्स असतील, लोकेशन किंवा याचं स्टेचं पर नाईट रेट वगैरे काय आहे, तर ते सगळं काही तुम्हाला माहिती करून घ्यायचं असेल तर कमेंट करा, मी तुम्हाला सगळी माहिती देते कमेंटमध्ये. इथे दोन आहेत, पिसगा माउंटेन ट्रेल इथे एक वरती आहे आणि पिसगा फॉरेस्ट ट्रेल एक तिथे खाली आहे.
आज वेदर एवढं सुंदर आहे, त्यामुळे तुम्ही पाहू शकता की ऊन वगैरे काही नाहीये आणि खूप सुंदर वाटतंय आज प्रवास करायला सुद्धा. आणि पुढे गाडी लावायला इथे पार्किंग असतं आणि मग तिथून ट्रेल सुरू होते. आणि ही जी ट्रेल आहे ते 3.1 माईल एवढी आहे, जी की आपण पूर्ण करणार नाहीये. आता आपलं जेवण वगैरे झालेलं आहे आणि इथेच एकदम जवळ टँगलवूड पार्क होता, तर तिकडे आत्ता आपण आलेलो आहोत. तर इथे पार्कमध्ये सगळं डेकोरेशन ऑलरेडी झालेलं आहे. आता हे हॅलोविनचं वगैरे पण पंपकिनचं हे आहे ना सीझन, तर त्याचं सुद्धा इथे डेकोरेशन तुम्ही पाहू शकता केलेलं आहे. आणि इथे पब्लिक आहे ना हॉर्स रायडिंगचं हे.
हे बघ, ते स्टेबल आहेत आणि प्रत्येक घोड्याची नाव आहेत तिथे, त्यांची घर आहेत ते.
ओ नाईस, मोठा पार्क आहे, ट्रेल वगैरे आहेत, वॉकिंग ट्रेल वगैरे. तर इकडे छान मस्त वॉक करायला भरपूर लोक येतात आणि खूप मोठा पार्क आहे हा. ओ आवाज आला मला एवढा. आणि इथे हे स्टेबल, इथे पण आहेत घोडे, बघू शकता इथे. <laughs> टच करू नको म्हणतात ते. <laughs>
झालाय, भरपूर वेळ झालेला आहे आपल्याला आता.
हां, आणि खूपच मोठा हा पार्क आहे आणि इथे तुम्ही ठिकठिकाणी बघू शकता, इथे क्रिसमससाठीचे हे डेकोरेशन पण केलेलं आहे. म्हणजे रात्रीच्या लाईट्स पूर्ण असतात ह्याच्यामध्ये आणि खूप सुंदर असेल तेव्हा इथे लाईट्स वगैरे क्रिसमसच्या पाहायला. तर आता एवढा मोठा आपण पार्क काही फिरत बसणार नाही आहे, कारण आपल्याला आता घरी जायचं आहे. आणि हा खास व्हिडिओ ट्री हाऊसवरतीच होता. ट्री हाऊसच कसं असतं, काय आहे हे तुम्हाला दाखवायचं होतं. तर तुम्हाला treehouse कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा आणि त्या रिलेटेड काही क्वेश्चन्स असतील तरी तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आणि भेटू लवकरच आता आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन व्हिडिओ कशाच असणार आहे तुम्हाला माहितीच आहे की लास्ट व्हिडिओ मी आपल्या घराची प्रोसेस काय असते इथे घेण्यासाठी तो अपलोड केलेला होता. आणि नेक्स्ट येणार आहे की आपण इथे कोणतं घर घेतलेलं आहे, तर त्या घराची छोटीशी टूर, छोटीशी झलक तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. तर आपल्या चॅनलला असेच कनेक्टेड राहा, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त मजेत आणि आनंदात राहा.